रिलायबल ग्लोरी टॉवरमध्ये दिवसाढवळ्या दरोडा, महिलेवर चाकूचा धाक, सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद, वालीव पोलिसांची तपासाला गती. सातिवली येथील रिलायबल ग्लोरी टॉवरमध्ये दिवसाढवळ्या थरारक दरोड्याची घटना घडली आहे. तीन अज्ञात सराईत आरोपींनी इमारतीतील एका फ्लॅटमध्ये घुसून रहिवासी कविता राऊत यांना चाकूची भीती दाखवत बंधक बनविले. यावेळी कविता राऊत आणि त्यांचा मुलगा दोघेही घरी एकटे होते. दरोडेखोरांनी मुलाचे हात टेपने बांधून धमकावत घरातील सोने दागिन्यांसह मौल्यवान वस्तू लुटून पोबारा केला. धक्कादायक बाब म्हणजे संपूर्ण घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. घटनास्थळी माहिती मिळताच वालीव पोलीस तसेच फॉरेन्सिक पथकाने तातडीने धाव घेत तपासाला सुरुवात केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. डीसीपी चौगुले यांनी सांगितले की पोलिसांनी तपासाची गती वाढवली असून आरोपींना लवकरच अटक केली जाईल. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरातील सुरक्षेच्या प्रश्नांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.